नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण सकाळी नाश्ता काय करायचा यासाठी आपण आज अजून एक recipe बघणार आहोत. तर आजची recipe आहे की कांद्याचा पराठा. पराठा सगळ्यांनाच आवडतो. तर आज आपण आपण मेथीचा पराठा खातो किंवा पालकाचा पराठा करतात, आलू पराठा करतात. तसाच आज मी कांद्याचा पराठा, आत कांद्याचं स्टफिंग घालून कसं पराठा करता येईल हे तुम्हाला दाखवणार आहे. तर चला त्याची कृती आणि आपण साहित्य बघूया.
मी साहित्य घेतलेलं आहे चिरलेला कांदा, गरम मसाला, तिखट, मीठ आणि थोडं चाट मसाला. आता हे आपण सगळं एकत्र करून घेणार आहोत. तर असं मी एकत्र करून त्यात सगळं मिश मिक्स केलेलं आहे. आता आपण त्याला मिक्स करूया. आपण एकत्र केलेलं आहे त्याला. आता याला कांद्याला चांगलं छानपैकी मॅग्नेट करून घेऊया. भजीला जसा कांदा चिरतो तसा मी चिरून घेतलेला आहे आणि त्यात आता सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे दोन मिनिटासाठी ठेवून घेऊया, रेस्ट करून रेस्ट करूया त्याला. तर मी दोन वाट्या कणिक भिजवून ठेवलेली आहे. हे बघा, गोळा मी मळून ठेवलेला आहे. तर आपण ह्याची पोळी लाटून घेऊया. तर अशा पद्धतीनं मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता जे आपण मिश्रण केलेलं आहे ते पण ह्याच्यावरती पसरून घेऊया. तर मी अशा तऱ्हेनं मी हे पसरून घेतलेलं आहे. आता ह्याचा आपण छोटा रोल करून घेऊया. तर या प्रकारे आपण रोल करून घ्यायचा आहे. आता या रोलच्या मधून आपण कट करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीनं आपण कट केलेलं आहे. आता याचा आपण रोल करून घेणार आहोत. परत एकदा या भागाचा रोल करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय मी रोल करून घेतलेले आहेत या प्रकारे. आता आपण हे पिठात बुडवून आपण हे लाटून घेऊयात. तर या पद्धतीनं मी लाटून घेतलेलं आहे. आता आपण हे तव्यावरती शेकून घेऊयात. तर या प्रकारे मी भाजून घेतलेला आहे. आपला पराठा तयार आहे. खूप छान लागतो पराठा हा. तर एकदम पटकन होणाऱ्यातला आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक recipe घेऊन परत एकदा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.